मातंग पूर्वीचे बौद्ध आहेत आणि त्यांनी बौद्ध परंपरेमध्ये सामील होऊन बौद्ध परंपरेसारखं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, अशी एक चळवळ महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाची सुरू आहे. मातंग पुणे परिसरामध्ये अशी एक चळवळ सुरू आहे सर की मातंग जैन आहेत आणि त्यांनी जैन परंपरेमध्ये सामील होऊन जैन परंपरेसारखं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे. काही मातंग समाजामध्ये मध्ये अशा संघटना आहेत, त्यांचं म्हणणं आहे की पूर्वीचे मातंग क्षत्रिय हिंदू आहेत म्हणून ते मातंग समाजामध्ये हिंदुत्वाचा प्रचार करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मांग हे हिंदू आहेत आणि मांगांनी हिंदू परंपरेने जगलं पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की अण्णाभाऊ साठे हे हाडामासाचे कम्युनिस्ट होते म्हणून मातंग समाजाने कुठल्याही जातीच्या भानगडीमध्ये पडलं नाही पाहिजे. काही लोकांचं असं सुद्धा म्हणणं. दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला पहिल्या वर्षी लाल झेंडा फडकवला जातो, दुसऱ्याच वर्षी पंचशील झेंडा फडकवला जातो, तिसऱ्याच वर्षी पिवळा झेंडा फडकवला जातो आणि चौथ्या वर्षी निळा झेंडा फडकवला जातो. म्हणजे दहा दिशेला दहा चळवळी मातंग समाजाच्या सुरू आहेत. मग आम्हाला हे नाकारता येत नाही की सध्याच्या घडीला सगळ्यात संभ्रमित असलेला जर कुठला जात समूह या महाराष्ट्रामध्ये आहे तर तो मातंग समाज आहे. पण आम्हाला आणि तुम्हाला जर माहित असेल की पूर्वाश्रमीच्या महाराची आणि आताच्या बौद्धाची राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक गुलामीतून मुक्ती होण्याचं कारण काय असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आंदोलन आहे. आणि आम्हाला जर माहित असेल की बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाचा झेंडा प्रतीक हा निळा झेंडा होता, तर आमच्या मांगवाड्यामध्ये सुद्धा निळा झेंडा लागला पाहिजे हे आपल्या मातंग समाजाला कळायला.